आरक्षणाचा मुद्दा घेतला होता, काय सरकारकडून सकारात्मक प्रतिक्रिया आली?
राज्य सरकारकडं मी गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये प्रयत्नशील आहे. माझ्या अगोदरही धनगर समाजाचे एक ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे साहेब असतील, जानकर साहेब असतील, प्रकाश अण्णा असतील, यांनी खूप या विषयामध्ये काम केलं आहे, महात्मे साहेब असतील. हा विषय आता एकदम अंतिम टप्प्यात आहे. हायकोर्टाने धनगर समाजाच्या आरक्षणाची याचिका फेटाळली आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बा फुलंब्री तालुक्यात बाबरा नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये खिलारी नावाचं धनगर समाजाचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबानं धनगड जमातीचे दाखले काढलेले आहेत. आणि आमची याचिका अशी होती मधु शिंदेच्या नेतृत्वात की या राज्यामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, धनगडच्या जागी धनगरांना एस टीची सर्टिफिकेट द्या अशी ती मागणी होती. परंतु कोर्टानं ते मान्य केलं नाही. मुळात त्या खिलारी कुटुंबियांनी सुद्धा ॲफिडेविट हायकोर्टामध्ये दिलं होतं की आम्ही धनगरच आहोत, आमची जी जुनी लोकं होती त्यांनी काय कशा पद्धतीनं दाखले काढलेत आम्हाला त्याविषयीची माहिती नाही. आता ती जात पडताळणीची चार सर्टिफिकेट रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे. एकदा एखाद्या जात पडताळणी समितीनं एखादं जातीचा दाखला इश्यू केला आणि त्याची जात प्रमाणपत्र दिलं तर त्या जात पडताळणी समितीला रद्द करण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून आता राज्य सरकार जात पडताळणी समितीनं दिलेला दाखला जर बोगस निघाला तर तो रद्द करायचे अधिकार कोणाला द्यायचे, यासाठी आता विधी व न्यायाकडे तो विषय आहे. सोमवारी उद्या किंवा परवा तो विषय कॅबिनेटकडे जाईल आणि येत्या कॅबिनेटमध्ये राज्य सरकार जात पडताळणी समितीनं दिलेले दाखले रद्द करण्याचा अधिकार कोणाला द्यायचा याच्यावरती निर्णय करेल आणि मग ते जे दाखले आहेत ते रद्द होतील. हे दाखले रद्द झाल्याच्या नंतर मी सरकारकडे विनंती अशी केली की सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करतोय आणि त्या पुनर्विचार याचिकेमध्ये जो कोणी टॉपचा वकील असेल, आम्ही समाजाची लोकं सांगेल त्या वकिलाची फी सरकारनं द्यावी. मला वाटतं येत्या आठ दहा दिवसामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रबोधिनी मंचच्या वतीनं आम्ही ही याचिका दाखल करू, पुनर्विचार याचिका दाखल करू. तत्पूर्वी हे जे धनगड सर्टिफिकेट काढलेले आहेत ते आम्ही पहिल्यांदा रद्द करून घेऊ. सरकारकडे मी काय पर्याय दिलेले आहेत की आता आम्हाला तुम्ही सांगू नका, काही करून तुम्ही आम्हाला अंमलबजावणी हवी आहे. आणि त्यामध्ये दोन मुद्दे मी त्यांच्याकडे मांडलेले आहेत. एक मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टात निकाल जर धनगर समाजाच्या बाजूला लागला तर आमचा प्रश्न निकाली निघेल, पण दुर्दैवानं जर काय त्यामध्ये उला उलटंपालटं झालं तर सरकारनं पुढची भूमिका काय आहे, मग एक तर राज्य सरकारनं ती शिफारस केंद्राला पाठवावी, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथून तुम्ही द्या, नसेल तर थर्ड शेड्यूल तुम्ही करा. जे भटके विमुक्त या महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना अकरा टक्केचं वेगळं आरक्षण आहे. त्यामध्ये धनगर असेल, वंजारी असेल, बंजारा मोठा समाज आहे. देशामध्ये धनगर आणि बंजारा दोन समाज पूर्ण कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आहेत आणि हा वरचा केंद्र लेवलचा विषय आहे मोठा. थर्ड शेड्यूल जर तुम्ही केलं तर सगळे प्रश्न मिटतील आणि मग आम्हाला लोकसभा, विधानसभा यामध्ये आरक्षित जागा मिळतील. असे तीन प्रस्ताव मी सरकारकडे दिलेत. तर आता सरकारनं त्यावरती कारवाई करायची आहे. दुसरा विषय जी सुधाकर शिंदे समिती धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबत गठीत केलेली आहे, या समितीनं तीन राज्याचे दौरे केलेले आहेत आणि आता दोन राज्य त्यांना नव्यानं दिलेले आहेत, एक उत्तर प्रदेश आणि दुसरं छत्तीसगड. ते मध्य प्रदेशला जाऊन आले, ते बिहारला जाऊन आले, ते यू पीला जाऊन आले. तर आता दोन राज्य आता नव्यानं आम्ही देतोय. तर तीस तारखेच्या आत, मला वाटतं आज पंधरा तारीख आहे, तीस तारखेच्या आत यांनी त्या दोन राज्याचे दौरे करून तो अहवाल सरकारकडे द्यायचा आहे. म्हणजे चारही बाजूने सगळा प्रयत्न सुरू आहे. ज्यात आम्ही यशस्वी होऊ ते आम्हाला खरं तर आनंदाची गोष्ट असेल. पण हा सगळा जो किचकट विषय आहे तो मार्ग काढण्यासाठी महाराष्ट्रातील समाजानं एकत्र येण्याची आवश्यकता आहे. दुसरा कुठलाही पर्याय समाजाच्या समोर आता दिसत नाही. त्यामुळं संघटन, राजकीय ताकद वापरणं, आपली भीती वाटली पाहिजे कुठल्याही पक्षाला की बाबा हे सगळी लोकं संघटित आहेत, एकत्रित आहेत, हे आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठेही बाजूला जात नाहीत. आणि समोर जी लोकं राजकारण करतायत त्या लोकांनी कधीच या आरक्षणाचा विषयच घेतला नाही, कधी त्यांनी भूमिका घेतली नाही. अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना हायकोर्टामध्ये एकही तारीख झाली नाही. मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना की त्यांनी सातत्यानं, मी किमान तीस ते चाळीस वेळा या विषयामध्ये त्यांच्याबरोबर बैठक केली असेल मधु शिंदे साहेबांना घेऊन. तर जिथं जिथं आम्हाला मदत लागेल तिथं तिथं राज्य सरकारनं मदत केली. ॲफिडेविट तर दिलंच त्यांनी. नंतर काही नवीन नवीन विषय समोर आले त्या त्या बाबतीमध्ये सरकारनं आम्ही जी मागणी करेल, काना मात्रा वेलांटी उकार सुद्धा सरकारनं बदलला नाही. आपले जे याचिकाकर्ते आहेत त्यांना जसं अपेक्षित आहे तसं सरकारकडून दिलं. दुर्दैवानं निकाल आपल्या बाजूनं लागला नाही, परंतु नाउमेद होण्याचं कारण नाही. आपण निश्चितपणे काही ना काही करून धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून घेऊ, एवढंच आपल्या माध्यमातून मला लोकांना सांगायचं.